भद्रावती तालुक्यातील परमेश्वर मेश्राम जे शेतकरी होते त्यांच्या नावानं जवळपास 9 एकर शेती होती. त्या शेतीमधनं 5.5 एकर शेती जी आहे बाळू धानोरकर यांना विकण्यात आलेली होती, परंतु ते विकल्यानंतर कुठल्याही प्रकारचा त्याचा मोबदला परमेश्वर मेश्राम यांच्या परिवाराला किंवा त्यांना मिळालेला नाही आहे. त्यांनी जे चेक दिले होते चेक सुद्धा ते बाउन्स झाले आणि त्यांनी पैसे न देता परस्पर स्वतःच्या नावानं ती जमीन आपल्या नावानं करून घेतली आणि त्याच्यानंतर ती जमीन परस्पर ज्या स्वतःच्या भावाला अनिल धानोरकर यांना जे आहे त्यांच्या नावे करून दिली. आणि परमेश्वर मेश्राम जे आहे त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला न मिळाल्यामुळे त्यांनी जे आहे ते चेक बाउन्स झाले होते, वेळोवेळी तगादा लावला पण धानोरकर परिवारानं त्यांना न्याय दिला नाही. आणि 3.5 एकर शेती पुन्हा एक दुसऱ्या त्यांच्या पार्टनरला दिली, त्यांनी पण हडप करून टाकली आणि मेश्राम परिवाराला जे आहे भूमिहीन करण्यात आलेलं होतं. आणि या संदर्भामध्ये जेव्हा कनिष्ठ न्यायालयामध्ये आणि जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दोन्ही न्यायालयामध्ये परमेश्वर मेश्राम आणि त्यांचे कुटुंबीय जे जिंकले होते, परंतु जिंकल्यानंतर सातबारा यांच्या नावाने मेश्राम परिवाराच्या नावाने व्हायला पाहिजे होता, पण मेश्राम परिवाराच्या नावाने सातबारा झाला नाही. आणि वेळोवेळी तिथं भद्रावती तहसील कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा कुठल्याही प्रकारे प्रशासनाने दखल घेतली नाही, त्याच्यामुळे त्यांना विष प्राशन करून आत्महत्या करावं लागलं. या आत्महत्येत जे आहे जे अनिल धानोरकर जे आहे त्यांच्या नावानं आता शेती आहे, ते सर्वस्वी जबाबदार आहे. भारतीय जनता पक्षाचे भद्रावती नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे ते उमेदवार आहे. एकीकडे जे आहे दलित महिला आपल्या न्यायासाठी भीक मागताय, आपल्या न्यायासाठी जर जर जिकडे तिकडे फिरताय, पण दुसरीकडे जे आहे लबाल लांडगे जे आहे अनिल धानोरकर सारखे लोकांना जे पुन्हा मतं मागून पुन्हा जे आहे जमीन हडपण्याचा कार्यक्रम करण्याचं षडयंत्र रचत आहे. आणि म्हणून अनिल धानोरकर यांच्या विरोधामध्ये आणि त्या तहसीलदार नाही तहसीलदारच्या विरोधामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या परिवाराला मेश्राम परिवाराच्या नावाने संपूर्ण जमीन झाली पाहिजे, अन्यथा मेश्राम कुटुंबीय जे आहे अभिनव आंदोलन करेल, अशा प्रकारचा इशारा आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही देतो.